लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक व्यक्ती श्री संत लहानूजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे एक संकल्प घेऊन आलेली होती. आज त्यांचा 3 महिन्याचा सेवा देण्याचा संकल्प पूर्ण झालेला आहे. तर ते आपल्याला इथे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे आलेले, त्यांना जे काही अनुभव आले ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दादा जय गुरु.
जय जय लहान बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सदाशिवराव वागदरे.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे पहिले कंडमार ग्राम, कारंजाजवळ.
कन्नमवार ग्रामचे. बरं. नंतर?
नंतर मग 14 वर्ष झाली आजनसऱ्याला राहतो.
अच्छा, तिथं काय काम करायचे तुम्ही?
तिथं स्टेशनरी दुकान चालवायचं.
हां. मुलं बाळ वगैरे?
एक मुलगा आहे, सून आहे, 2 नातं आहे.
बरं. इथं येण्याचा योग कसा आला?
हां, इथे येण्याचा योग म्हटलं म्हणजे असं की माझी इच्छा लय दिवसाची होती, म्हणजे लय वर्षापासून कोण्यातरी देवस्थानावर आपण 3-4 महिने तपस्या करायची बा.
सेवा द्यायची.
हो, तर त्या उद्देशानं मी 4-5 देवस्थानं धुंडत आलो, तर कोणतेच माझे देवस्थान माझ्या लक्षामध्ये आले नाही, पटलं नाही, मन लागलेलं नाही.
बरं. हो. पटलं नाही तुम्हाला, मन काही लागलं नाही. कोणत्या कोणत्या संस्थांले फिरत फिरत आले होते?
पहिल्या स्टार्टिंग पारसशिंगा गेलो, दुसऱ्या स्टार्टिंग जामसावळी गेलो, आणि पुन्हा तिसऱ्या स्टार्टिंग दत्तगीर इथं गेलो, आपलं माहूर दत्तगीर कळंबजवळ, आणि जोडमोहा गेलो, शेगाव गेलो.
हां. बरं. हां. बरं बरं. हो हो हो. हां.
मग तिथून नंतर मग आमचे मित्रमंडळी सोबत होते, तर मित्रमंडळी म्हणते आता आम्हाला आमचे भिकूजी महाराजाचा आष्टा पाहायचा आहे.
बरं. हं, हं.
म्हटलं चला पाहू.
हं.
मग आम्ही 10 जण इथपर्यंत आलो पुलगावपर्यंत.
हो.
पुलगावरून एक गाडी केली स्पेशल 2,500ची.
बरं. हो.
तिथून शिन्या आम्ही इथं कौंडण्यपूरपर्यंत आलो 2,500 रुपयाच्या बाउंडमध्ये.
हो. बरं.
तर तोच ड्रायव्हर म्हणते 500 रुपये जास्त द्या तर 2 तीर्थ पुन्हा दाखवतो म्हणते.
हो.
तर आम्ही म्हटलं कोणते बा, आम्ही हे पाहिलं नव्हतं आम्ही कधीच नाही.
हो.
मग त्यांना आम्हाला इथपर्यंत आणलं, इथपर्यंत टाकरखेड्याले.
हो, टाकरखेड्याला आणलं. कौंडण्यपूर आणि टाकरखेडा.
हो, तर इथपर्यंत आणलं तर मग यांची झाली मुलाखत.
बरं.
मग मी असं सहजपणे मग माझ्या लक्षात असं आलं की हे वनरम्य जागा दिसत आहे बा, हे चांगलं वाटते, आता इथं आपण सेवा द्यावं असं वाटतं बा म्हटलं.
म्हणजे मन लागलं तुमचं, मन प्रसन्न झालं इथे येऊन.
हो. तर मग माझ्या मित्राला का म्हणतो, माझी इच्छा होती म्हटलं का इथं 3-4 महिने आपण सेवा द्यावं, तर काय हरकत नाही म्हणते.
हा, सेवा द्या बा.
तर मग हे नान्य महाराजाला विचारलं, तर नान्य महाराजांना म्हणे मग ते पावडे साहेबाला विचारा, मग याला विचारा.
हो. हो.
म्हटलं ते जाऊ द्या म्हटलं, आपल्याला पावडे साहेब बी माहीत नाही, कोणी माहीत नाही म्हटलं, काय तिथं काही खरं नाही म्हटलं.
हो. हो.
नंतर मग यांचा फोन आला का बा, मी विचारलं म्हणे ठाकरे साहेबाला, ठाकरे साहेब म्हणत होते म्हणे का बा बोलावून द्या, काय हरकत नाही बा.
हो. काही हरकत नाही बा. हो. हो.
मग यांनी आमच्या मित्राला फोन केला, दुकानदाराला, आणि त्यांनी मला सांगितलं.
हो. हो.
तर मग मी नंतर आलो.
बरं, सेवा देऊ शकता बा. तर आज तुम्हाला किती वर्ष झाले म्हटलं? किती महिने झाले?
3 महिने
3 महिने कंप्लीट झाले.
कंप्लीट झाले.
तर तुम्ही हा जो आता पुण्यतिथी उत्सव होता याच्यातही होता.
हो,
दैनंदिन नित्य कोणते कामं करायची इथं सांगा बरं, सकाळीच पासून.
फक्त मंदिराची झाडझूड करणे, इतकी सभा मंडप बस पुसपास करणे, बाकी कोणतेच काम दिले नाही.
हो, बस एवढं काम करा. हो, आणि राहासाठी तुम्हाला रूम भेटली.
राहासाठी रूम भेटली 5 नंबर.
कोणत्या रूममध्ये राहतात तुम्ही? 5 नंबरमध्ये राहतो. म्हणजे नित्य तुमचं काम हे सकाळी उठल्यापासून हेच होतं.
हो, 2 टाईम.
आताही तुम्ही झाडतच होते.
हो हो.
हो, म्हणजे स्वच्छतेचं काम तुमच्याकडे होतं.
हो हो.
असं असं. तर आता तुम्ही गावाला कधी चालले मग?
मी चाललो सोमवारला.
सोमवारला चालले. आता उद्याच्या दिवस आहे तुम्ही इथं.
उद्याचे दिवस आहे.
बाबाजीचं दर्शन घेतलं का तुम्ही?
हां,
तुम्ही इथं आलेले अनुभव सांगा, तुम्हाला हे संस्थान कसं वाटलं बा?
मला हे संस्थान चांगलं वाटलं, चांगलं वाटलं म्हणून माझं मन इथं रमलं.
हो काय एक. हो.
3 महिन्यापर्यंत माझी सेवा पूर्ण होऊ शकली.
हो, म्हणजे तुम्हाला आता एक अशी आवड तयार झाली का बाबाजीचा जो जन्मोत्सवाचा कार्यक्रम राहते त्यावेळेस इथं आलं पाहिजे बा?
हो, अशी आवड मला वाटत आहे.
तयार झाली. आणि पुण्यतिथी तर तुम्ही पाहिलंच, पुण्यतिथीचा सोहळा.
हो
आता शिवरात्रीमध्ये जन्मोत्सव राहते, आहे की नाही?
हो.
तर इथे जे एकंदरीत वातावरण आहे, या वातावरणाबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
या वातावरणाबद्दल तर चांगलं रम्य ठिकाण वाटलं बा.
रम्य ठिकाण वाटलं.
हो.
आणि बाबाजीचे काही अनुभव वगैरे तुम्हाला एवढ्या दिवसात?
अनुभव म्हटलं म्हणजे आपण अनुभव तेवढे घेतले नाही आणि तेवढं काय कळलं नाही.
आपण फक्त निष्काम भावनेनं सेवा दिली तुम्ही.
निष्काम भावनेनं सेवा केली आपण, तेवढं स्वप्न बी सोचलं नाही, स्वप्नात बी आपण तेवढं हे केलेलं नाही.
बरोबर. हो. हो हो. बरोबर.
बस.
तर दादा तुम्ही हे सेवा हे सगळ्यात महान कार्य आहे, सेवा देणं.
हा.
वर्गणी देऊन देते लोक, आणि पण शारीरिक परिश्रम जे आहे.
वर्गणी हे बघा सर, आम्हाला वर्गणी देता येते, 5,000 10,000 आजही आम्ही देऊ शकतो, देता येते.
हो. हो.
पण हे निःशुल्क सेवा, हे परिश्रम हे महत्वाचं असतं.
हे शारीरिक परिश्रम जे आहे. हो. हो. सेवेने अंगी सामर्थ्य येते तर ही जी सेवा आहे शारीरिक परिश्रमाची, हे सगळ्यात महत्वाची आहे.
महत्वाचं आहे.
पहा आता एवढे मोठे मोठे इथे कार्यक्रम होत असतात.
आता याचा अनुभव आता मला पूर्णपणे माहिती आहे, मला पूर्ण जाणवतं आहे.
हो हो, जाणवते.
मला ज्यावेळेस माझ्या थोडी परिस्थिती बिकट आली होती,
हो
सरपंच पद सुटलं होतं त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाच्या दरम्यान, म्हणजे घरगुती वातावरणामुळं, तर मग मला काय भोजाजी महाराजांना आमच्या सद्गुरू मंदिरावर दर्शन दिले.
हो, बरोबर. हो, अच्छा.
त्यावेळेस म्हटलं म्हणजे श्याम महाराजाचा कार्यक्रम होता, श्याम महाराज नारायण चौबे अमरावतीवाले, ते सद्गुरू कार्यक्रमात राहत असते.
हो, हां. तुम्हाला अक्षरशः म्हणजे भोजाजी महाराजांनाच इथं पाठवलं का, हे ठिकाण तुझ्यासाठी योग्य आहे बा, इथंच सेवा दे, <laughs> असं काहीतरी कनेक्शन आहेच ते.
असं काहीतरी मनाला ते काहीतरी असावं, कारण की
तुम्ही बोलता बोलता म्हणाले की पंढरपूरपेक्षा मी पंढरपूरला जाणार होतो बा, पंढरपूर, हा तर पंढरपूरला सेवा देणार होतो, त्याच्यापेक्षा बाबाजीनं
दरवर्षीच जात असतो, कारण का एक सवा महिना आमची सेवा पायदळचीच राहते पंढरपूरला.
<laughs> पंढरपूरचं दर्शन इथंच घडवलं तुम्हाला, असं म्हणायला काही हरकत नाही.
<chuckles> हो.
तर दादा तुम्ही जे काही थोडक्यात का होईना अनुभव सांगितले लहानुजी स्वानुभवावरती, तर त्याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हां,
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय.